खाऊन दाखवते मी तुम्हाला इथं. दाख आवाज ऐकू शकता तुम्ही. एकदम कुरकुरीत अशी आपली ही चिक्की तयार झालेली आहे. नमस्कार, मी सोनाली, Sonalis किचनमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे मकर संक्रांती स्पेशल रेसिपी. तर आज आपण पाहणार आहोत तिळगुळाची अगदी कुरकुरीत चिक्की घरच्या घरी कशी बनवायची ते. तर या व्हिडिओमध्ये मी काही टिप्स दिलेले आहेत की आपली चिक्की एकदम कुरकुरीत कशी होईल, त्याचा पाक कसा घ्यायचा ते आपण पाहणार आहोत. व्हिडिओमध्ये काही टिप्स दिलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये एक वाटी तीळ घेतलेले आहेत आणि तीळ मीडियम हीटवरती व्यवस्थित भाजून घ्यायचे. हे बघा, इथे आपले तिळाला थोडासा लालसर कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकता. इथे आपले तीळ भाजून झालेत. आता त्याच कढईमध्ये एक चमचा मी तूप घातलेला आहे आणि तूप वितळून झाल्यावरती त्यामध्ये एक वाटी चिरलेला गूळ घालून घ्यायचा आहे आणि गूळ व्यवस्थित वितळवून घ्यायचा आहे. अगदी झटपट कमीत कमी वेळामध्ये होणारी ही रेसिपी आहे. इथे आपण सर्व गूळ वितळवून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आपण गूळ मीडियम हीटवरच वितळवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम अजिबात फुल करायची नाही, मीडियम हीटवरच आपण गूळ वितळवून घ्यायचा आहे. आता आपण चेक करूया आपला पाक झाला आहे की नाही ते. इथे मी एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्या पाण्यामध्ये एक ते दोन थेंब गुळाचा पाक टाकायचा आणि पाहायचं हाताने की आपल्या गुळाची गोळी तयार होते का नाही. हे बघा, गोळी तर तयार झालेली आहे, पण आपली गोळी अजून कच्ची आहे, त्यामुळे आपला पाक हे अजून तयार झालेला नाही. तर आपण एक पाच मिनिटं अजून याला हलवत राहायचंय. हे बघा, पाच मिनिटांनी बघूया आपण आपला पाक तयार झाले का नाही ते. इथे वाटीमध्ये पाणी घेतले, त्यामध्ये एक दोन ते तीन थेंब आपण गुळाचा पाक ओतलेला आहे. आता पाहूया आपला पाक तयार झालाय का नाही ते. हे बघा, आपल्या गुळाची गोळी झालेली आहे आणि गोळी आपली व्यवस्थित अशी तुटलेली आहे. तर इथे आपला पाक रेडी झालेला आहे. आता या पाकामध्ये आपण भाजून घेतलेले तीळ घालून व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. ही प्रोसेस फास्ट करायची आहे, कारण नंतर जसं जसं पाक घट्ट होईल तसं तसं आपलं मिश्रणही घट्ट होत जातं. तुम्ही बघू शकता इथे आपला गोळा तयार झालेला आहे. आता गॅस आपण बंद करायचा आहे आणि याला एक दोन मिनटं असंच हलवून घ्यायचं आहे.
गॅस आपण बंद करून हा आपला तयार झालेला गोळा आपण तूप लावलेल्या पोळपाटावर काढून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता. तुम्ही तूप पोळपाटावर लावा किंवा तुम्ही ताटाच्या पाठीमागच्या बाजूलाही लावू शकता. हे असं हाताने त्याला गोळा गरम आहे तोवरच त्याला असा गोल आकार द्यायचा, म्हणजे आपली चिक्की ही गोलाकार तयार होते. आता आपण हा गोळा गरम आहे तोवरच याची चिक्की लाटून घ्यायची आहे. हव्या त्या पद्धतीने तुम्ही चिक्कीला आकार देऊ शकता. मी इथे गोलाकाराची चिक्की तयार केलेली आहे. हवं तर तुम्ही चौकोनी याला आकार देऊ शकता. इथे आपली चिक्की लाटून तयार झालेली आहे. आता आपली चिक्की थोडीशी कोमट आहे, तोपर्यंत आपण याचे वड्यांना आकार देऊन घ्यायचा आहे, म्हणजे ती थंड झाल्यावर त्या आकारात त्या वड्या पाडता येतात. आता हव्या त्या आकार तुम्ही देऊ शकता. मी इथे चौकोनीच आकार देते चिक्कीला. इथे आपली चिक्की आकार देऊन तयार झालेली आहे. इथे आपली हे बघू शकता लाटून घेतलेली चिक्की थंड झालेली आहे. आता आपण सर्व वड्या कट करून घेणार आहे. हे बघा, मी अशा पद्धतीने इथे एक वडी कट करून दाखवली तुम्हाला. याच पद्धतीने आपण सर्व वड्या कट करून घ्यायच्या आहेत. आपण इथे सर्व वड्या कट करून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता एका डिशमध्ये मी याला काढून घेतलेला आहे. खूप छान असा आकार या वड्यांना आलेला आहे. एकदम कुरकुरीत आणि झटपट होणारी तीळ पापडी किंवा तिळाची वडी म्हणू शकता याला तुम्ही. अशी रेसिपी मी घरच्या घरी कशी बनवायची ते आज तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. मी आशा करते की माझी रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल आणि या मकर संक्रांतीला तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा. आणि हो, रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायलाही विसरू नका. चला आपण परत भेटू अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मजेत राहा. धन्यवाद.